मराठी सिनेमा हा भारतातील सर्वात जुना सिनेमा आहे. दादासाहेब फाळके यांना मराठी चित्रपटच नाही तर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक मानले जाते. त्यांनी एकोणावीसशे तेरामध्येच राजा हरिश्चंद्र नावाचा भारतातील सर्वात पहिला सिनेमा बनवला होता, म्हणजेच सुमारे एकशे दहा वर्षापूर्वी. इतका मोठा इतिहास आणि परंपरा असलेला आपला मराठी सिनेमा आज का गणलाय? का मराठी डायरेक्टर्सना आणि ॲक्टरना अक्षरशः रडावं लागतंय? का आपलेच मराठी लोक आपले मराठी पिक्चर बघत नाही? आणि आपल्या मराठी सिनेमाची ही अवस्था केव्हापासून झाली? चला बघूया व्हिडिओतून. या व्हिडिओमध्ये आपण मराठी इंडस्ट्रीची संपूर्ण माहिती घेणार आहे, चालू झाल्यापासून ते आतापर्यंत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहेत. बहुतेक लोकांना माहिती नसलेली वस्तुस्थिती आहे की एकोणावीसशे तेरामध्ये दादासाहेब फाळके यांनी प्रोड्यूस आणि डायरेक्ट केलेला पहिला पूर्ण लांबीचा भारतीय चित्रपट म्हणजेच राजा हरिश्चंद्र हा बॉलिवूड नाही तर मराठी चित्रपटाचा भाग होता. यामुळे मराठी चित्रपट इंडस्ट्री भारतातील सर्वात जुनी इंडस्ट्री आहे. आणि त्यानंतरच्या काळात विसाव्या शतकात मुंबई नाही तर कोल्हापूर हे मराठी चित्रपट निर्मितीचे केंद्र होते. आणि याचं कारण म्हणजे एकोणावीसशे एकोणावीसमध्ये बाबूराव पेंटर म्हणून प्रसिद्ध असलेल्या बाबूराव मिस्त्री यांनी कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या मदतीने महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली होती. आणि या फिल्म कंपनीने बाळासाहेब पवार, कमलादेवी आणि झुंजारराव पवार यांच्या भूमिका असलेल्या महाभारतावर आधारित पहिला चित्रपट सैरंध्री हा तयार केला होता. यानंतर बाबूराव पेंटर यांनी एकोणावीसशे तीसपर्यंत अनेक मूकपट म्हणजे आवाज नसलेले पिक्चर बनवले आणि त्यानंतरचा काळ म्हणजेच बोल चित्रपटाचा होता, त्यामुळे ही कंपनी बंद पडली. यानंतरचा काळ हा बोल चित्रपटाचा होता. एकोणावीसशे बत्तीसमध्ये अयोध्येचा राजा हा महाराष्ट्रातील पहिला बोल चित्रपट होता. हा देशाचा पहिला बोल चित्रपट आलम आरानंतर एकाच वर्षांनी आणि हॉलिवूडचा पहिला बोल चित्रपट the jazz सिंगरनंतर फक्त पाच वर्षांनी रिलीज झाला होता. भारतामध्ये जसा जसा सिनेमा आवडू लागला तसे तसे प्रोडक्शन हाऊसेस वाढले, पण हे सर्व हिंदी होते. पण अजून एक महाराष्ट्रीयन प्रोडक्शन हाऊस कंपनी बनली, Prabhat film company. Prabhat film कंपनीने संत तुकाराम हा सिनेमा एकोणीसशे छत्तीसमध्ये बनवला आणि या सिनेमाने एकोणीसशे सदतीसमध्ये व्हेनिस फिल्म फेस्टिवलमध्ये बेस्ट सिनेमाचा पुरस्कार जिंकला आणि हा पुरस्कार मिळवणारा हा भारताचा पहिला सिनेमा होता. या प्रोडक्शन हाऊसमुळे आणि या सिनेमाच्या सक्सेसमुळे मराठी इंडस्ट्री पीकवर पोहोचली. यानंतरच्या काळात V Shantaram, master Vinayak, Balaji Pendharkar, Acharya Atre, Raja Paranjpe, Jyotiram, Dinkar D Patil, G D Malgudkar यासारख्या स्टार्सच्या आगमनाने मराठी चित्रपटसृष्टी फुलली होती आणि मराठी इंडस्ट्रीची गाडी धक्क्याला लागली होती. यानंतरच्या काळात इंट्रोड्यूस झाला रंगीत सिनेमा. एकोणावीसशे सत्तरमध्ये डायरेक्टर शांताराम यांनी डॉक्टर श्रीराम लागू यांच्या प्रमुख भूमिकेसह पिंजरा हा आयकॉनिक चित्रपट बनवला आणि हा पहिला मराठी रंगीत चित्रपट होता. याच सुमारास लोकप्रिय विनोदी अभिनेते दादा कोंडके यांनी मराठी चित्रपटामध्ये प्रवेश केला आणि आपल्यासोबत एक अनोख्या प्रकारची कॉमेडी आणली. कोंडके यांची बोलण्याची शैली, त्यांची ग्रामीण वेशभूषा आणि डायलॉग डिलिव्हरी यामुळे त्यांनी प्रेक्षकांना मोहित केले. त्यांनी कॉमेडी लोकप्रिय केली आणि नंतरच्या काळात बनलेल्या चित्रपटामध्ये तीच मुख्य आधार बनली. आजही कॉमेडी हा सर्वात लोकप्रिय प्रकार मराठी सिनेमात आहे, पण यात फक्त हे ग्रामीण लोकांनाच प्रभावी करू शकले. शहरी लोक अजूनही मराठी सिनेमापासून लांबच होते.
यानंतर एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे या दोन शहरी आणि मॉडर्न डायरेक्टरची आणि अभिनेत्याची एंट्री मराठी इंडस्ट्रीत झाली आणि या दोन अभिनेत्यांनी शहरी थीम असलेल्या चित्रपटाच्या युगाची सुरुवात केली. महेश कोठारे हे ॲक्शन कॉमेडी थ्रिलर शैलीचे सिनेमे बनवायचे, तर सचिन पिळगावकर हे विनोदी सिनेमे बनवायचे. पिळगावकर यांनी मित्र, गंमत जम्मत, अशी ही बनवाबनवी, भूताचा भाऊ, फील गुड, आयत्या घरात घरोबा, त्याचवेळी कोठारे यांनी धूमधडाका, धडाकेबाज, दे दनादन, झपाटलेला हे चित्रपट बनवले आणि यांनी मराठी इंडस्ट्रीला दोन सुपरस्टार दिले, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे. महेश कोठारे यांनी मराठी चित्रपटाच्या टेक्नॉलॉजीमध्येही अनेक नवनवीन शोध आणले. त्यांनी दोन हजार तीनमध्ये चिमणी पाखरासह डॉल्बी डिजिटल साऊंड मराठी चित्रपटसृष्टीत आणला. दोन हजार चारमध्ये डिजिटल स्पेशल इफेक्टनी बनवलेला पछाडलेला हा पहिला मराठी चित्रपट बनवला. दोन हजार तेरामध्ये झपाटलेला टू हा पहिला थ्री डीमध्ये मराठी चित्रपट बनवला. या काळात मराठी इंडस्ट्री बूमवरती होती, मराठी इंडस्ट्री सुपरस्टारही होती. पण नंतरच्या काळात मराठी इंडस्ट्रीचा बिझनेस फारसा काही चालला नाही आणि सिनेमेही रिलीज होणे बंद झाली. पण दोन हजार चारमध्ये श्वास या चित्रपटाने राष्ट्रीय पुरस्कार जिंकला आणि तो एका प्रकारे मराठी इंडस्ट्रीसाठी टर्निंग पॉईंट ठरला. हा पुरस्कार जिंकणारा पहिला मराठी चित्रपट एकोणावीसशे बावन्नमध्ये श्यामची आई होता आणि नंतर बावन्न वर्षांनी हा पुरस्कार श्वासने जिंकला. श्वास सिनेमा भारतातून ऑस्करसाठीही पाठवला होता. यामुळे मराठी इंडस्ट्रीला एक नवीन उत्साह आला, पण हा फार काळ टिकला नाही. दोन हजारच्या दशकात जाऊ तिथे खाऊ, कायद्याचं बोला, निशानी दावा, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा आणि नटरंग हे काही मोजके चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट ठरले. दोन हजार दहामध्ये नवीन दशक सुरू झाल्यावर विहीर, देऊळ, नागराज मंजुळेंचा फॅन्ड्री, रितेश देशमुखांचा लय भारी असे काही मराठी चित्रपट हिट ठरले. पण तरी बोटावर मोजणे इतकेच पिक्चर आपले का चालतात? का बॉलिवूड आणि साऊथचे सिनेमे आपले इकडे चांगले कलेक्शन करून जातात, पण आपले सिनेमे करू शकत नाही? याचे प्रामुख्याने पाच कारणे आहेत आणि त्यातले तिसरे आणि चौथे कारण हे फार महत्त्वाचे आहे. सर्वात पहिले आणि विशेष कारण म्हणजे सध्या हाय क्लास लोक मराठी चित्रपट पाहणारे नाहीत आणि मिडल क्लास मराठी माणसासाठी पहिली पसंती म्हणजे हिंदी सिनेमे, नंतर डब केलेले इंग्रजी, त्यात मराठी ही त्यांची शेवटची पसंती असते. त्यामुळे मराठीला ऑडियन्स मर्यादित आहे हे म्हणायला हरकत नाही, पण हे मेन कारण अजिबात नाही. दुसरं कारण म्हणजे बॉक्स ऑफिसवर स्टार पॉवरचा नसलेला प्रभाव. दुसऱ्या भाषामध्ये स्टार प्रेक्षकांना सिनेमाघरात खेचून आणण्याची ताकद ठेवतात आणि साऊथमध्ये तर स्टारच्या नावावरती सिनेमा चालतो, पण मराठी स्टार्समध्ये प्रेक्षकांना बॉक्स ऑफिसपर्यंत आणण्याची ताकद अजिबात दिसत नाही. आणि याचं मेन कारण म्हणजे बरेच मराठी स्टार्स सिनेमा, मालिका, थिएटर आणि नाटकात एकाच वेळी काम करतात. साऊथ किंवा हिंदी सिनेमातील स्टार्स अजिबात असे करताना दिसत नाही. त्यामुळे सर्वात लोकप्रिय मराठी स्टार्स असलेले चित्रपटही बॉक्स ऑफिसवर चांगली ओपनिंग करू शकत नाही.
तिसरं कारण म्हणजे मराठी स्टार्समध्ये तरुण स्टारची कमतरता. मराठीमध्ये पुरुष स्टारचे सरासरी वय हे अठ्ठेचाळीस वर्ष आहे आणि महिला स्टारचे एकोणचाळीस वर्ष, जे इतर भाषेतील स्टार्सपेक्षा खूप जास्त आहे. बॉक्स ऑफिसवर मोठी ओपनिंग मिळवण्यासाठी तरुण किंवा स्टुडंट्स हे फार महत्त्वाचे असतात, पण फेमस तरुण स्टार मूवीमध्ये नसल्यामुळे तरुण ऑडियन्स याकडे अजिबात आकर्षित होत नाही. त्यामुळेच बॉईज आणि टकाटकसारखे मोजके चित्रपट तरुण वर्गाला आकर्षित करू शकले आणि ते हिटही ठरले. चौथं आणि मला वाटणारं सगळ्यात मेन कारण म्हणजे अनएक्सपिरियन्स प्रोड्युसर्स. मराठी सिनेमा बनवण्यासाठी पैसे हे बाकी सिनेमाच्या तुलनेत खूप कमी लागतात. त्यामुळे काही मूठभर सिनेमे हिट झाले की अनेक नवीन प्रोड्युसर्स आपलं नशीब आजमायला मराठी सिनेमात येतात. त्यामुळे नवीनच आलेल्या प्रोड्युसरकडे ना स्टुडिओसारखे उपकरणे असतात, नाही त्यांच्याकडे फिल्म रिलीज करायचा काही अनुभव असतो आणि मार्केटिंगचे नसलेले नॉलेज आणि बजेट कमी यामुळे हा सिनेमा प्रेक्षकापर्यंत पोहोचतच नाही. जर आपण गेल्या चार वर्षाचा विचार केला तर एकूण दोनशे त्रेसष्ट सिनेमे रिलीज झालेत आणि यात नवीन प्रोड्युसर्स असलेल्यांनी दोनशे एक्कावन्न सिनेमे बनवले आहेत आणि स्टुडिओजनी फक्त बारा, म्हणजे हा नंबर खूपच जास्त आहे. पाचवं आणि मेन कारण म्हणजे मार्केटिंग आणि प्रमोशन. कोणत्याही बिझनेसचा मूळ पाया हा मार्केटिंगच असतो, पण मराठी सिनेमामध्ये स्टार पॉवरचा नसलेला प्रभाव आणि अनुभव नसलेले निर्माते यामुळे मराठी सिनेमासाठी प्रमोशन आणि मार्केटिंग करणे फार कठीण जाते. गेल्या चार वर्षात असे अनेक विषय आहेत, ट्रेलर आणि रिलीजमधलं अंतर खूप लांब आहे, कधीकधी सहा महिने आणि एक वर्ष देखील. आणि आणखीन एक मेन समस्या म्हणजे खूप जास्त रिलीज. दोन हजार एकोणावीसमध्ये पंच्याऐंशी मराठी चित्रपट थिएटरमध्ये रिलीज झाली, जे खूपच जास्त आहे. ज्या इंडस्ट्रीमध्ये एक सिनेमा देखील बॉक्स ऑफिसवर टिकून राहणे मुश्किल आहे, तिथे एकाच दिवशी तीन तीन सिनेमे रिलीज होतात. त्यामुळे या सिनेमांना अजिबात बॉक्स ऑफिसवर संधी मिळत नाही आणि परिणामी ते चालत नाही आणि फ्लॉप होतात. आणि यावरून आपल्या लक्षात येईल की मराठी इंडस्ट्रीमध्ये एकता अजिबात दिसत नाही आणि असेच जर चालू राहिली तर आपली इंडस्ट्री बंद पडायला जास्त वेळ लागणार नाही. हे काही मेन कारणे आहेत ज्यामुळे आज मराठी इंडस्ट्री ही बाकी इंडस्ट्रीपेक्षा मागे आहे. आणि हे सर्व जर आपल्याला सुधारायचं असेल तर फिल्म प्रोड्युसरनी दोन गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, एक तर क्वालिटी कंटेंट आणि दुसरं म्हणजे मार्केटिंग आणि प्रमोशन. आणि एक गोष्ट आपणही आपली मराठी इंडस्ट्री वाचवण्यासाठी केली पाहिजे, ती म्हणजे आपल्या मराठी सिनेमांना पहिली पसंती देणे. कारण आपणच मराठी माणसं आपल्या सिनेमांना सपोर्ट नाही केला तर इंडस्ट्री अजिबात चालू शकत नाही. त्यामुळे मराठी माणसांना सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.